सामाजिक ऐक्याची वीण जी आहे ती उसवलेली आहे. ओबीसी आणि मराठा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पवारांचं ते वक्तव्य.
कोणी उसवली? पवार साहेबांना माझं एवढ्या ज्येष्ठ नेत्याला प्रश्न विचारणं सोयीचं नाही, योग्य नाही. पण सामाजिक वीण यावर जर पवार साहेब भाष्य करत असतील तर मला त्यांना आठवण करून द्यायला लागेल. याच पुण्यात जाऊन पवार साहेब तुम्ही हे वक्तव्य का केलं की पुण्यात आता कुठली पगडी चालेल, टिळकांची का फुलेंची? ही सामाजिक वीण आणि त्याबद्दलचं तुमचं वक्तव्य यावर तुम्हाला काय म्हणायचंय? याच महाराष्ट्रामध्ये तत्कालीन राजू शेट्टी यांनी आंदोलन केलं त्यावेळेला जैन आम्हाला शेती शिकवणार का? हे आपल्या पक्षाकडून होणारं वक्तव्य हे कुठल्या जाती ऐक्याचं वक्तव्य आहे आणि म्हणून त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये. आम्ही आणि सरकारने केलेली भूमिका ओबीसींचं किंचितही काढणार नाही, काढण्याचा प्रश्नच नाही, काढू देणार नाही आणि मराठा समाजाला त्याच्या कायदेशीर हक्कापासून वंचित करणार नाही, वंचित केलं जाणार नाही, ही भूमिका आहे.